नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आपण पुस्तकं वाचतो, त्यांचे सार ऐकतो आणि विचारांचं नवं दालन उघडतो. आज आपण वाचन करणार आहोत एक अत्यंत प्रेरणादायक आणि आध्यात्मिक पुस्तक, autobiography of yogi, म्हणजेच योगी कथामृत. परमहंस योगानंद यांनी लिहिलेले हे पुस्तक जगभरात लाखो लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारे आहे. त्या अधिकाऱ्याने मग पूर्ण हुकमी आवाजाने दरडावून विचारले, तिसरा मुलगा कोठे आहे? खरे बोल, कोठे आहे तू? साहेब, तुम्ही चष्मा घातलेला आहात हे मला दिसत आहे. आम्ही फक्त दोघेच आहोत हे तुम्हाला दिसतंय ना? आणि मग अमरने उद्धटपणे किंचित हास्य केले. मी काही जादूगार नाही. तिसरा मुलगा मला काही किमया करून निर्माण करता येणार नाही. या त्याच्या उद्धटपणामुळे अधिकाऱ्याला राग आल्यासारखा दिसला. त्याने हल्ल्याची दिशा बदलली. आणि तुझे नाव काय? मला थॉमस नावाने लोक हाक मारतात. माझी आई इंग्लिश असून बाप ख्रिस्ती झालेला हिंदी आहे. मग तुझ्या या सोबत्याचे नाव काय? मी त्याला थॉम्सन नावाने हाक मारतो. आता मात्र मला हसू काही आवरेना. मनातल्या मनात मला जी गंमत वाटत होती तिला आता पारावार उरला नाही. मी सरळ निमूटपणे गाडीची वाट धरली. गाडी नेमकी निघायलाच लागली होती. शिट्टी वाजली होती. अमरही अधिकाऱ्याच्या पाठोपाठ निघाला. अधिकाऱ्याला आमचे बोलणे खरे वाटले असावे, कारण त्याने आम्हाला युरोपियनच्या खास डब्यात नेऊन बसवले. दोन नीम इंग्लिश मुलांनी गाडीत नेटिव्हांच्या बरोबर बसून प्रवास करावा हा विचार त्या युरोपियन अधिकाऱ्याला दुःखद वाटत असावा असे दिसले. नंतर तो विनयपूर्वक तेथून दुसरीकडे निघून गेला. मी माझ्या जागेवर बसलो आणि मनापासून गदागदा हसायला लागलो. एका अनुभवी असलेल्या युरोपियन अधिकाऱ्यावर बेलालूम मात केल्याने माझ्या मित्राच्या मुद्रेवर संतोष झाल्याची अगदी स्पष्ट दिसून येत होते. प्लॅटफॉर्मवर आम्ही होतो तेवढ्यात त्या अधिकाऱ्याच्या हातातील ती तार मी युक्तियुक्तीने वाचून घेतली होती. ती तार माझा भाऊ अनंता याची होती. मजकूर असा होता की तीन बंगाली मुले साहेबी पोशाख घालून घराबाहेर पळून गेली आहेत. मोगल सराईवरून हरिद्वारच्या मार्गे जात असावीत. कृपा करून मी तिथे येईपर्यंत त्यांना रोखून धरा. भरपूर बक्षीस मिळेल. अमर, तुला मी सांगितले होते ना की खोलीत रेल्वेची टाइम टेबले खुणा करून ठेवू नकोस म्हणून. आणि मी रागाने त्याच्याकडे पाहिले. दादाला असले टाइम टेबल सापडले असले पाहिजे. माझ्या मित्राने शर्मेने झालेली चूक कबूल केली. आम्ही थोडा वेळ बरेलीला थांबलो. तेथे द्वारका प्रसाद आमच्याकरता थांबलेच होते. त्यांच्या हातात अनंतदादाची तार होती. द्वारका प्रसादांनी आम्हास थोपवून धरण्याचा बराच प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. आमची ही मुसाफरी काही किरकोळ स्वरूपाची नाही ही मी त्यांना बरोबर समजावून सांगितले. द्वारका प्रसादांना आमच्याबरोबर हिमालयात चला म्हणून मी म्हणलोही, पण मागल्या वेळाप्रमाणे त्यांनी नेहमी येण्यास नकार दर्शवला.
त्या रात्री आमची गाडी रेल्वे स्टेशनवरच होती. मला अर्धवट झोप लागली. अमरला पुन्हा एकदा रेल्वे अधिकाऱ्याने झोपेतून उठवले व विचारपूस केली. त्याला आम्ही पूर्वीप्रमाणेच आमची नावे थॉमस व थॉम्सन असे सांगितले. त्यालाही या बाडग्या नावांना भूर भुरळ पडली आणि मग आमची गाडी पहाटे हरिद्वारला मोठ्या थाटात आम्हा विजयवीरांना घेऊन पोचली.
दूर अंतरावर.
उत्तुंग पर्वतश्रेणी आम्हास जणू आपल्याकडे बोलवीत होती. आम्ही स्टेशनातून बाहेर पडलो व बाहेरील लोकांमध्ये मिसळून गेलो. आमचा पहिला कार्यक्रम म्हणजे साहेबी पोशाख बदलून पूर्वीचा देशी पोशाख घालणे. अनंतदादाला ही आमची साहेबी पोशाखाची ट्रिक समजली असल्यामुळे त्या पोशाखामुळे पुन्हा आम्ही पकडले जाऊ ही भीती मला सारखी भेडसावीत होती. हरिद्वारवरून ताबडतोब प्रयाण करणे आमच्या दृष्टीने जरुरीचे होते, म्हणून आम्ही उत्तरेकडील ऋषिकेशची तिकिटे काढली. अनेक साधू संतांनी तेथील भूमी आपल्या पदरंजांनी पुनीत केली आहे. मी गाडीत चढलो होतो आणि अमर प्लॅटफॉर्मवर रेंगाळत उभा होता. एकदम पोलीस शिपायाच्या मोठ्या आवाजाने त्याला थांबवले. कायद्याचा पालन करता तो आम्हाला दुश्मन वाटला. त्याने मला आणि अमरला पोलीस ठाण्याच्या बंगल्यावर नेले आणि आमच्या जवळचे पैसे काढून घेतले. त्याने आम्हाला विनयपूर्वक सांगितले, तुमचे वडील व भाऊ येत आहेत, तोपर्यंत तुम्हाला अटकून ठेवायला आम्हाला सांगितले आहे. त्याला जेव्हा कळले की आमचा पलायनाचा हेतू हिमालयात जाण्याचा होता, तेव्हा त्याला जरा मौज वाटली आणि त्याने आम्हाला एक गमतीची गोष्ट सांगितली. मला वाटते की तुम्हाला ह्या साधू संतांना भेटण्याचे वेड लागले आहे, पण तुम्हाला गंमत सांगतो. कालच मला एक महात्मा भेटले. त्याच्यापेक्षा मोठा असा महात्मा तुम्हाला कधीच भेटणार नाही. आमचे दुसरे एक ऑफिसर आहेत, त्यांना आणि मला पाच दिवसापूर्वी त्यांचे दर्शन झाले. एका खुनी इसमाचा बारकाईने शोध करीत आम्ही गंगेच्या काठाकाठाने फिरत होतो. त्याला जिवंत किंवा मेलेला कसाही पकडण्याचा आम्हाला हुकूम होता. तो साधूच्या वेशात फिरत होता व यात्रेकरूंना लुबाडण्याचा त्याचा उद्योग होता. शोधता शोधता आमच्या समोर अगदी थोड्याच अंतरावर आम्हाला एक इसम दिसला. आम्हाला तो गुन्हेगार पाहिजे होता. अगदी हुबेहूब त्याच्यासारखा तो इसम दिसत होता. थांब म्हणून आम्ही त्याला सांगितले. आमच्याकडे दुर्लक्ष करून तो पुढे चालू लागला. आम्ही धावत जाऊन त्याला गाठले. त्याच्या पाठीमागे आम्ही होतो. मी जोराने त्याच्यावर कुऱ्हाडीचा प्रहार केला आणि त्या प्रहाराने त्या इसमाचा उजवा हात खांद्यापासून सगळ्याच्या सगळा तुटून पडला. काहीही आरडाओरडा न करता की त्या भयंकर जखमेकडे अगदी डुंकून सुद्धा न पाहता तो इसम वेगाने पुढे चालूच लागला. आम्ही आश्चर्याने अगदी थक्क झालो. आम्ही जेव्हा त्याच्या अगदी समोरच जाऊन उभे राहिलो तेव्हा तो शांतपणे आम्हाला म्हणाला, तुम्हाला जो खुनी इसम पाहिजे आहे तो मी नव्हे. एका दिव्य पुरुषाचा, महात्म्याचा देह मी विच्छिन्न केल्यामुळे मला अत्यंत दुःख झाले. मी त्यांच्या पायावर लोटांगण घातले आणि क्षमेची याचना केली आणि खांद्यापासून येणाऱ्या रक्ताचा लोट थांबवण्याकरता माझ्या पगडीचे कापड त्या जखमेवर धरले. बेटा, तू केलेली चूक समजू शकणारे आहे. त्या महात्म्याने माझ्याकडे दार्ढ्य दृष्टीने पाहिले. जा, स्वतःला दोष देऊ नकोस. आई जगदंबा माझी काळजी घेण्यास समर्थ आहे. त्याने आपला लोंबकळता असणारा हात खांद्याच्या बाहुट्यावर दाबून बसवला आणि काय आश्चर्य, तो पूर्ववत चिटकून बसला आणि रक्त वाहायचे एकदम थांबले. काय तो चमत्कार! तीन दिवसांनी त्या झाडाखाली मला भेट आणि पहा हात पूर्ण बरा झालेला आहे की नाही ते. मग काही तुला वाईट वाटण्याचे कारण नाही. आणि काल आमचे बरोबरचे अधिकारी व मी असे दोघे मोठ्या उत्सुकतेने त्यांनी सांगितलेल्या ठिकाणी गेलो. साधू महाराज तेथे होते व त्यांनी आपला हात आम्हास पाहावयास दिला. हातावर जखमेची एकही खूण नव्हती. ऋषिकेशवरून पुढे मी हिमालयात एकांतवासात जाणार आहे. आणि साधू महाराज तेथून ताबडतोब निघाले. जाण्यापूर्वी त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. साधू महाराजांच्या पावित्र्याने माझे जीवन उन्नत झाल्यासारखे मला वाटले. हे बोलणे संपल्यावर त्या पोलीस अंमलदाराने मोठ्या भाविकतेने उद्गार काढले. एकंदर प्रकारामुळे व जे अनुभवयास आले त्याने त्या अंमलदारास अगदी हलवून टाकले. नंतर त्या अंमलदाराने नजरेत भरणारी अशी हाताची हालचाल करून एका छापील मजकुराचे कात्रण माझ्या हातात दिले. त्यात त्या चमत्काराची हकीकत होती. वर्तमानपत्रात क्षोभकजनक बातमी नेहमीच्या संक्षिप्त स्वरूपात देण्याच्या पद्धतीनुसार बातमीदाराचे वर्णन जरा अतिशयोक्तीचे होते. त्याने चक्क असे छापून दिले होते की साधूचे मस्तकच जवळजवळ तोडून टाकले होते. येशू ख्रिस्ताप्रमाणे आपल्याला छळणाऱ्यावर सुद्धा क्षमेचे पांघरून घालणाऱ्या त्या महान योग्याचे दर्शन होण्याचा आमचा योग थोडक्यात चुकला. याबद्दल मला व अमरला फार वाईट वाटले. गेली दोन दशके भारत देश दारिद्र्यात खितपत पडलेला असे ना का, पण दिव्य संपत्तीची देशात वाण नाही. अधूनमधून अगदी वाटेवरच अध्यात्मरूपी गगनचुंबी इमारती पोलीस शिपायांसारख्या संसारी प्रापंचिक माणसाला आढळून येतात. अशा तऱ्हेने ही विस्मयकारक हकीकत सांगून आम्हाला आलेला कंटाळा काढून टाकल्याबद्दल आम्ही त्या अंमलदाराचे आभार मानले. आमच्यापेक्षा आपणच भाग्यवान ठरलो असे कदाचित त्याला सुचवायचे असेल, कारण काही सायास न करता एका दिव्य महात्म्याची भेट त्याला घडून आली असेल.
असो, याप्रमाणे आम्ही आतुरतेने शोध घेण्याकरता बाहेर पडलो. पण एखाद्या गुरुच्या पायाशी लागण्याच्या ऐवजी पोलीस कोठडीत मात्र आम्ही जाऊन पोहोचलो. आता हिमालयाच्या इतके जवळ येऊन ठेपलेलो आम्ही, पण कोठडीत डांबून ठेवल्या कारणाने तितकेच दूर. मी अमरला सांगितले, मुक्ततेची मला तर आता दुप्पट ओढ लागली आहे. संधी सापडताच आपण येथून निसटू. पवित्र अशा ऋषिकेशला आपण पायी जाऊ शकतो. मी उत्साहाच्या भरात त्याला सांगितले. पण आमच्याजवळचे काही थोडे पैसे होते ते जप्त झालेले असल्या कारणाने माझ्या सोबत्याला मात्र काहीही उत्साह वाटेना. त्याने हातपाय गाळले. आपण जर येथून या भयानक जंगलात पोबारा केला तर आपली गाठ कोणा साधू महाराजांशी न होता वाघोबाच्या पोटात मात्र व्हायची. अनंतदादा व अमरचा दादा दोघांना तेथे यावयास तीन दिवस लागले. भाऊ भेटल्याबरोबर अमरला या आपत्तीतून सुटलो म्हणून समाधान वाटले. माझा निग्रह मात्र अजून टिकून राहिला होता आणि माझा पिच्छा पुरवल्याबद्दल अनंतदादाला मी टाकून बोललो. पण दादाला राग नाही आला. तो उलट माझी समजूत घालू लागला. मला कल्पना आहे तुला कसे वाटत असेल. मी तुला एवढेच सांगतो की तू माझ्याबरोबर काशीला चल. तेथे मी तुझी एका महात्म्याची भेट करून देतो आणि मग पुढे आपण कलकत्त्याला जाऊ. तेथे तुझे वडील तुझी मोठ्या काकुळतीने वाट पाहत आहेत. तिथे काही दिवस राहू आणि मग गुरुच्या शोधार्थ तू फिरून ये. आमचे बोलणे इथेपर्यंत आल्यावर अमरने पुन्हा माझ्याबरोबर हरिद्वारला आपण येणार नाही असे चक्क सांगून टाकले. माणसात आल्याबरोबर त्याला हायसे वाटले. जरा उभा राहिला. पण मी काही गुरुचा शोध करण्याचा माझा बेत कदापिही काढून देणार नाही हे मला माहीत होते. नंतर आम्ही सगळे काशीच्या गाडीत बसलो. तेथे माझ्या प्रार्थनेला ताबडतोब व अपूर्व असा जाब मिळाला. अनंतदादाने हुशारीने एक बेत योजून आणला होता. हरिद्वारला येऊन मला भेटण्यापूर्वी तो काशीस उतरला होता आणि तेथे एका पंडिताला भेटून त्याने माझ्याशी बोलणे करावे असे योजून ठेवले होते. हे पंडित आणि त्यांचा मुलगा या दोघांनी दादाला असे वचन दिले होते की ते संन्यास मार्ग घेण्याच्या इच्छेपासून मला पर-, परावृत्त करतील. अनंतदादाने मला त्यांच्या घरी नेले. पंडितांचा मुलगा तरुण असून त्याचे वागणे भारदस्त होते. त्याने माझे अंगणातच स्वागत केले. त्याने माझ्याशी तत्वज्ञान विषयाची चर्चा आरंभली. चर्चा बराच वेळ टिकली. आपल्याला भविष्य कळ-, कळते असा आविर्भाव आणून तुझ्या नशिबी संन्यास होणे नाही असे त्याने मला सांगून टाकले.
तुझ्यावर सारख्या आपत्ती येत राहतील आणि तू जोपर्यंत ऐहिक कर्तव्ये सोडून देण्याचा आग्रह धरत राहशील तोपर्यंत तुला काही ईश्वर भेटणार नाही. जगाचा अनुभव घेतल्याखेरीज तुला तुझे पूर्वसंचित नष्ट करता येणार नाही. उत्तर द्यावे म्हणून भगवद्गीतेतील ते अमर विवेचनात्मक श्लोक माझ्या अगदी ओठावर आले. जो अगदी दुराचारी असला तरीही तो जर अनन्य भावाने माझे ध्यान करीत असेल तर त्याची पूर्वीची सर्व पापे कर्मे नष्ट होऊन जातात. तो धर्मात्मा होऊन त्या शाश्वत शांतीचा लाभ होईल हे तू नक्की ध्यानात ठेव. जो माझ्यावर पूर्ण निष्ठा ठेवतो त्याचा कधीही नाश होत नाही. पण त्या तरुण पंडिताने माझ्या भविष्याचे जे जोरदारपणे भाकीत केले त्यामुळे माझा आत्मविश्वास थोडासा डळमळला. माझ्या अंतःकरणातील सारी तळमळ एकवटून मी ईश्वराची मूक प्रार्थना केली. माझ्या या संशयाचे, संभ्रमाचे निराकरण करून मला मार्ग दाखव, अगदी येथेच आणि या क्षणी. बोल, मी कसे जीवन कंठावे? संन्याशासारखे की संसारी माणसासारखे? काय इच्छा आहे तुझी? आणि तेवढ्यात त्या पंडिताच्या घराच्या आवाराच्या बाहेर उभा असलेला गंभीर मुद्रेचा व उदांत चेहऱ्याचा एक साधू माझ्या दृष्टीस पडला. तो आमचे हे दोघांमधील संभाषण ते स्वयंसंबोधित भविष्यज्ञानी व मी ऐकत होतो असे दिसून आले, कारण तो तिऱ्हाईत असूनही त्याने मला हाक मारली व जवळ येण्याविषयी सुचवले. त्याच्या शांत डोळ्यातून होत असलेल्या एका प्रचंड शक्तीच्या प्रभावाचा मला भास झाला. बेटा, त्या दांभिक माणसाचे तू काही ऐकू नकोस. तू परमेश्वराची प्रार्थना केलीस, त्याला उत्तर म्हणून परमेश्वराने मला तुझ्याकडे पाठवले आहे. मी तुला आश्वासन देतो की या जीवनात तुझा एकच मार्ग आहे व तो म्हणजे संन्यासाचा. मला आश्चर्य वाटले आणि कृतज्ञताही वाटली. असा निश्चित स्वरूपाचा संदेश मिळाल्याने मला फार आनंद वाटला. मी स्मित केले. त्या माणसापासून दूर हो. तो दांभिक पंडित मला अंगणातून बोलवीत होता. संदेश देणाऱ्या साधूने हात वर करून मला आशीर्वाद दिला आणि तो हळूहळू दूर निघून गेला. तू जसा वेडा आहेस तसाच तो साधूही वेडा आहे. त्या धवलकेशधारी वृद्ध पंडिताने असे मनोहर भाष्य केले. तो व त्याचा मुलगा तर माझ्याकडे खेदपूर्वक नजरेने पाहत होते. त्यानेही परमेश्वराच्या कल्पित शोधासाठी घर सोडले आहे. मी लक्ष दिले नाही. अनंतदादाला सांगितले की या यजमानांशी मला आता काहीही जास्त चर्चा करायची नाही. दादाची जरा निराशा झाली. त्याने तेथून ताबडतोब निघण्याचे कबूलही केले आणि आम्ही थोड्याच अवधीत कलकत्त्याला जाणाऱ्या गाडीत बसलो. अहो डिटेक्टिव्ह साहेब, आपण कसे ओळखले की मी दोन सोबत्यांबरोबर पळून गेलो होतो?
घरी परत जाताना माझी जागृत झालेली उत्सुकता मी आनंददादाला व्यक्त केली. तो खोडसळपणे हसला. हे पहा, शाळेत मी तपास केला. अमर वर्गातून बाहेर पडला तो परत वर्गात गेला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्या घरी गेलो व तेथे मला खुणा केलेले रेल्वेचे टाइमटेबल सापडले. अमरचे वडील टांग्यात बसून बाहेर चालले होते व टांगेवाल्याशी बोलत होते. माझा मुलगा आज माझ्याबरोबर शाळेत काही येणार नाही, तो घरातून पळून गेलेला आहे. त्यांना दुःख झाले होते. टांगेवाला म्हणाला, पण साहेब, आमच्या दुसऱ्या गाडीवाल्याकडून मला असे कळले की तुमचा मुलगा आणखी दोन साहेबी पोशाख घालून हावडा स्टेशनवर गाडीत चढले आणि त्यांनी आपले कातडी बूट त्या गाडीवाल्याला देऊन टाकले. आता मला तीन धागे मिळाले, एक टाइम टेबल, दुसरा धागा आणि तिसरे म्हणजे तुम्ही बाहेर बाहेर पडलेले, आणि तिसरा धागा म्हणजे तुमचा साहेबी पोशाख. अनंतदादाचे हे सांगणे मी ऐकत होतो. थोडी गंमत वाटली आणि चिडल्यासारखेही झाले. गाडीवाल्याला जे आम्ही औदार्य दाखवले त्याचा मोबदला त्याने आम्हाला असा दिला. दादा पुढे सांगू लागला, मग मी टाइम टेबलमध्ये खुणा केलेल्या सर्व स्टेशनांच्या रेल्वे अधिकाऱ्यांना ताबडतोब तारा केल्या. तशीच तार तुझा मित्र द्वारका त्यालाही केली. कलकत्त्याला आपल्या शेजारी पाजारी चौकशी केली तेव्हा कळले जतीनदा एक दिवशी घर नव्हता व दुसऱ्या दिवशी सकाळी साहेबी पोशाखात परत आला. मी त्याला गाठले व घरी जेवायला बोलवले. त्याने जेवणाचे आमंत्रण स्वीकारले. मी प्रेमाने बोलवले. त्याला काहीही संशय वगैरे आला नाही. रस्त्याने जाता जाता त्याला मी अचानक पोलीस ठाण्यावर नेले. तेथे त्याच्या भोवती लागलीच पोलीस अधिकारी जमले. ठाण्यावरचे जे अधिकारी तपासणीमध्ये अगदी कर्दनकाळ असे गाजलेले होते त्यांचीच मी या कामाकरता निवड केली होती. त्यांच्या त्या दृष्टीपुढे जतीनदाने आपली सर्व विचित्रशी हकीकत निवेदन करण्याचे कबूल केले. तो सांगू लागला, मी जेव्हा हिमालयात जाण्यास निघालो तेव्हा माझ्या मनात उच्च प्रतीचे विरक्तीचे विचार होते. मला अंतस्फूर्ती असे सांगे की तुला साधू संतांचे, गुरु महाराजांचे दर्शन घडणार. पण जेव्हा मुकुंद सांगू लागला की हिमालयातील गुहामध्ये वाघ वगैरे आपल्या आध्यात्मिक सामर्थ्यापुढे आपला नैसर्गिक स्वभाव विसरून आपल्याला शेळी मांजरीसारखे बनतील, तेव्हा माझी घाबरगुंडी उडली. भीतीने रोमांच उभे राहिले. मी घामाघूम झालो. मी विचार केला, मग काय समजा जर आमच्या योग समाधीच्या सामर्थ्याने त्या वाघाचा हिंस्र स्वभाव बदलला गेला नाही तर ते काय घरातल्या मांजरासारखे आमच्याशी प्रेमाने वागतील काय? माझ्या मनचक्षुपुढे ते चित्र उभे राहिले. वाघोबाच्या पोटात आम्हाला जबरदस्तीने ओढून घातलेले आहे व तेथे सुद्धा आमचा प्रवेश एकाच वेळी सबंध शरीराचा झालेला नसून शरीरातील निरनिराळ्या भागातील टप्प्याने झालेला आहे.
जतीनदाने जो हा असा मध्येच पोबारा केला होता त्याचा मला फार राग आला होता. तो राग आता कुठेच पळाला. उलट त्याच्या बोलण्याने मला अगदी हसू आले. माझ्या भावाने दिलेले हे मजेदार वर्णन ऐकून मी असह्य झालेल्या माझ्या यातना पूर्णपणे विसरलो. पण मी कबूल करतो की जतीनदाला सुद्धा पोलिसांशी गाठ टाळता न आल्याचे ऐकून मला थोडेसे बरे वाटले. अनंत दादा, तू अगदीच मूळचाच जन्मापासूनचा गुप्तचर आहेस. माझ्या मुद्रेवर जरा मौज वाटल्याची छटा होती, पण तितकाच मला राग आला होता. आणि आता मी जतीनदाला सांगेन की तू जो मध्येच गुंगारा मारलास त्यात तुला आमची फसगत करवायची नसून तुझे स्वतःचेच रक्षण करण्याची फक्त सुज्ञ बुद्धी होती. आम्ही कलकत्त्याला घरी परत आलो. वडिलांनी मला पाहिल्यावर अगदी भडभडून आले. अगदी अर्जवी स्वरात ते मला म्हणाले, निदान तुझा हायस्कूलचा अभ्यास संपेपर्यंत तरी तू एका ठिकाणी राहा. माझ्या गैरहजेरीत त्यांनी एक योजना ऐकली होती. स्वामी केवलानंद या संत पंडितांना त्यांनी रोज घरी येऊन जाण्यास सांगून ठेवले होते. हे बाबा तुला संस्कृत शिकवतील, आमच्या वडिलांनी अधिकारी वाणीने आम्हाला सुनावले. माझी धार्मिक तळमळ एका विद्वान तत्वज्ञानी पंडिताच्या उपदेशाने निवेल अशी माझ्या वडिलांची आपली एक अपेक्षा होती. पण परिणाम उलटाच झाला, कारण या शिक्षकांनी मला बौद्धिक खाद्य पुरवण्याच्या ऐवजी माझी परमेश्वर भेटीची उत्कंठाच अधिक प्रज्वलित केली. स्वामी केवलानंद हे लाहिरी महाशयांचे एक उच्च कोटीचे शिष्य होते. हे वडिलांना माहीत नव्हते. या अद्वितीय गुरु महाराजांचे हजारो शिष्य होते. गुरुजींच्या दिव्य लोहचंबकाच्या दुर्मनीय अशा आकर्षणाने ते त्यांच्याकडे हळूच आकर्षित केले जात असत. लाहिरी महाशय हे केवलानंदांना ऋषी म्हणून संबोधित करत हे मला नंतर कळले. गुरुजींच्या सुंदर चेहऱ्यावर भरगच्च केसांची वेलबुट्टी असायची. त्यांचे काळे भोरे डोळे अगदी निष्पाप दिसत, अगदी लहान मुलासारखे पारदर्शन. त्यांची देहयष्टी लहान होती, पण शरीराची हालचाल रेखीव व दृढ निश्चय दर्शवणारी अशी होती. त्यांची मुद्रा सौम्य व प्रेमळ व नेहमी असीम व गूढ अशा समाधी अवस्थेमध्ये दृढबद्ध अशी असायची. आम्ही कित्येक वेळा एकत्र क्रियायोग ध्यानात मग्न असे बसत असू. प्राचीन धर्मशास्त्रावर केवलानंद हे एक अधिकारी पुरुष म्हणून विख्यात होते. त्यांच्या अगाध विद्वत्तेमुळे त्यांना शास्त्री महाशय ही पदवी प्राप्त झाली होती व त्याच नावाने त्यांना लोक ओळखत. पण संस्कृतमधील माझी प्रगती मात्र अगदीच जेमतेम होती. मी गद्य व्याकरणाकडे दुर्लक्ष करी आणि संधी मिळेल तेव्हा योग आणि लाहिरी महाशय यांच्यावरच बोलत असे. एकदा गुरुजींनी आपल्या स्वतःच्या गुरुच्या संबंधातील एक गोष्ट सांगून माझ्यावर मोठी कृपा केली.
माझे नशीब चांगले, लाहिरी महाशयांजवळ दहा वर्षे राहण्याचा मला योग आला. काशीला त्यांच्या घरी दररोज रात्री मी यात्रेची पुण्यपदरी पाडून घेई. पहिल्या मजल्यावर एका लहानशा पडवीत गुरुजी नेहमी बसलेले असायचे. पाठीशी टेकावयास नसलेल्या अशा एका लाकडी आसनावर ते पद्मासन घालून बसलेले असायचे. त्यांची शिष्यमंडळी त्यांना हार घालून त्यांच्या समोर अर्धवर्तुळाकार आकृतीत बसायची. त्यांचे नेत्र चमकत व दिव्य आनंद झाल्याने नाचू लागत. ते फार असे क्वचितच बोलत. एखाद्या वेळी एखादा भक्त त्यांच्याकडे सहाय्याची याचना करी तेव्हा त्याच्याकडे मात्र दृष्टी केंद्रित करत आणि नंतर मग त्यांच्या तोंडून आश्वासनाचे शब्द एखाद्या प्रकाशाच्या झोतासारखे बाहेर पडत. गुरु महाराजांनी माझ्याकडे दृष्टिक्षेप केल्यावर एक अवर्णनीय शांतता व प्रसन्नता माझ्यामध्ये उदित झाली. एका चिरंतन कमलापासूनच्या सुवासाने मी कोंदून गेलो. त्यांच्या सानिध्यात असणे, मग ते कित्येक दिवस एकही शब्द का ना बोलेनात, म्हणजे अप्रतिम अनुभव. त्या अनुभवाने माणसाचे वेगळे असे व्यक्तित्व बदलून जाई. माझ्या चित्ताग्रतमध्ये व्यत्यय आल्यासारखे जेव्हा मला वाटे तेव्हा मी त्यांच्या चरणाशी ध्यान लावण्यास बसत. तसे बसल्यावर मनाच्या सूक्ष्मतम अवस्थांचा अनुभव घेणे शक्य होईल. अशा तऱ्हेचा अनुभव साधारण प्रतीच्या गुरुजनांच्या सानिध्यात होत नव्हता. गुरु महाराज म्हणजे चालते बोलते परमेश्वराचे मंदिरच. त्यांची गुप्तदारे भक्ती केल्यावर सर्व भक्तांना खुली व्हायची. लाहिरी महाशय धर्मग्रंथाचे नुसते पुस्तकी तात्विक टीकाकार नव्हते. दिव्य ग्रंथालयाच्या दालनात ते सुखेने प्रवेश करीत. त्यांच्या सर्वज्ञेच्या कारंजातून फेनरूपी शब्द व विचारांचे फवारे जोराने बाहेर पडत. वेदामध्ये पुरातन कालापासून जे प्रगल्भ तत्वज्ञान गुप्त असे ठेवलेले आहे ते बाहेर काढण्याची अद्भुत अशी किल्लीच त्यांच्याजवळ होती. या प्राचीन ग्रंथामध्ये चैतन्याच्या निरनिराळ्या स्तरांविषयी, लोकांविषयी कोणी काही स्पष्टीकरण विचारले तर ते स्मितपूर्वक द्यायचे. मी आत्ताच त्या स्तरांमधून, लोकांमधून जाऊन आलो आणि तुला तेथील अनुभव सांगतो. अशा तऱ्हेने इतर सामान्य गुरुपेक्षा एका नाट्यपूर्ण अशा विरुद्ध मार्गाने ते स्पष्टीकरण देत. इतर गुरु धर्मग्रंथ मुखोद्गत करतात व त्यातील तत्वे अनुभूतीखेरीज नुसत्या शब्दांमध्ये मांडतात. हे पहा, या पवित्र श्लोकांचा तुला येईल तसा अर्थ सांगू पाहू. अशा पद्धतीने मितभाषी गुरुजी पुष्कळदा जवळ बसलेल्या शिष्याला उपदेशपर सांगत. मी तुझ्या विचारांना मार्गदर्शन देतो म्हणजे तुझ्या तोंडून त्याचा बरोबर अर्थ बाहेर पडेल. अशा तऱ्हेने लाहिरी महाशयांच्या अनेक दिग्दर्शनाची नोंद झालेली आहे व अनेक विद्यार्थ्यांनी, अभ्यासकांनी त्या टिपणावर विस्तृत भाष्य केले आहेत.
गुरुजींना अंधश्रद्धा मान्य नव्हती. शब्द म्हणजे बाह्य कवच आहे. ते म्हणत, परमेश्वराच्या अस्तित्वाची खात्री ध्यानमार्गाने आपला स्वतःच संपर्क साधून करून घ्यावी. भक्ताची समस्या कोणत्याही प्रकारची असो, ती उकलण्यासाठी गुरुजी क्रियायोगाचा उपाय सांगत. ही योग मार्गाची गुरुकिल्ली अशी आहे की मी जरी तुम्हाला मार्गदर्शन करण्यास या देहात विद्यमान के नसलो तरी हीच क्षमता कमी होणार नाही. केवळ तात्विक सिद्धांतापासून जी प्रेरणा मिळते त्या प्रेरणेसारखी ही प्रक्रिया मर्यादित सामर्थ्याची व नुसती ध्यानात ठेवून नंतर विसरण्यासारखी नाही. क्रियायोगाच्या साहाय्याने मोक्षाच्या मार्गाची अविरत वाटचाल करा. क्रियायोगाचे सामर्थ्य क्रियेच्या आचरणात आहे. मी स्वतःला असे समजवतो की परमेश्वराच्या शोधार्थ उद्युक्त झालेल्या मनुष्याला आपल्या स्वतःच्या प्रयत्नाने मुक्ती मिळवण्याचा जो काही हमखास फलदायी मार्ग असेल तर तो क्रियायोग आहे. क्रियायोग आचरल्याने सर्व मनुष्य मात्रामध्ये सुप्त असलेला असा सर्व शक्तिमान पविश परमेश्वर लाहिरी महाशयांच्या हाडामासांच्या शरीरात व तसेच त्यांच्या अनेक शिष्यांच्या शरीरात प्रकट झालेला आहे. केवलनंदांनी असे प्रत्यक्ष जिवंत उदाहरण देऊन आपल्या भाषणाचा समारोप केला. केवलनंदांच्या देखतच लाहिरी महाशयांनी येशू ख्रिस्तांसारखा एक चमत्कार करून दाखवला होता. आमच्या संत सदृश गुरुवर्यांनी एके दिवशी एक गोष्ट सांगितली होती. त्यावेळी त्यांचे डोळे आमच्यासमोर टेबलावर ठेवलेल्या संस्कृत पुस्तकापासून दूर कुठेतरी निघून गेली. रामू नावाचा एक शिष्य आंधळा होता. त्याची मला नेहमी दया यायची. तो गुरुदेवांची अतिशय एकनिष्ठपणे आणि भक्तिभावाने सेवा करी. गुरु महाराज जर प्रत्यक्ष परमेश्वर दिव्य तेज त्यांच्या ठाई झळकत असायचे तर मग रामूच्या डोळ्यांना का दिसू नये? एक दिवस सकाळी रामूला याबाबत विचारायचे मी ठरवले, पण तो आपला सारखा हाताने बनवलेल्या ताडपदरीच्या पंख्याने गुरुजींना वारा घालीत होता. शेवटी तो जेव्हा खोलीच्या बाहेर आला तेव्हा मी त्याला गाठले. रामू, किती दिवस असा तू आंधळा आहेस? जन्मापासून महाराज, माझ्या डोळ्यांनी कधीही सूर्याचे दर्शन घेतले नाही. आपले गुरुजी एवढे सर्व शक्तिमान, त्यांना खचित तुझ्यावर कृपा करता येईल. एकदा त्यांना विनंती करून पहा की. दुसऱ्या दिवशी रामू भीत भीत लाहिरी महाशयांच्या जवळ आला. आपल्या अतुल अशा आध्यात्मिक संपत्तीमध्ये शारीरिक शक्तीची आणखी वाढ व्हावी म्हणून विनंती करताना शिष्याला जरा लाज वाटली. गुरुजी, साऱ्या ब्रह्मांडाचे तेज आपल्यामध्ये सामावले आहे. ते तेज माझ्या डोळ्यात आपण आणावे. सूर्याचा प्रकाश त्याहून तेजाहून कमी आहे खरा, पण तो माझ्या दृष्टीला दिसावा अशी माझी आपल्या पायाशी प्रार्थना आहे.
रामू, मला अडचणीत टाकण्याकरता कुणीतरी तुला तयार केलेले आहे. माझ्या ठिकाणी रोगव्याधी बरी करण्याची अशी काही शक्ती नाही. महाराज, आपल्या ठिकाणी वास करीत असलेला परमेश्वर नक्कीच ती बरी करू शकेल. ते वेगळे रामू, परमेश्वराच्या शक्तीला मर्यादा नाही. तो निरनिराळ्या तारकांना द्युतिमान करतो आणि जीवपेशींना चैतन्युक्त करतो. तो नक्कीच तुझ्या डोळ्यांना दृष्टी देईल. गुरुजींनी रामूच्या कपाळाला दोन भुवयांच्या मध्ये स्पर्श केला. तुझे मन त्या ठिकाणी केंद्रित कर आणि सात दिवस रामनामाचा जप कर. भगवान सूर्य आपल्या प्रकाशाची तुझ्याकरता जरूर प्रभात करतील. आणि पहा काय चमत्कार, एका आठवड्यात त्याला दृष्टी आली. अगदी पहिल्या प्रथम रामूने जगाचे दृश्य स्वरूप उजळ स्वरूप पाहिले. सर्वज्ञ अशा गुरुजींनी आपल्या शिष्याला अगदी अचूकपणे असा रामनामाचा जप करण्यास सांगितला होता, कारण राम त्याचे इष्टदैवत होते. रामूची श्रद्धा म्हणजे भक्तीने नांगरलेली जमीन. तेथे गुरुजींचे व्याधीनाशक अशा शक्तीचे बीज पेरलेले. त्याला अंकुर चांगला फुटला. केवलानंद नंतर काही वेळ स्तब्ध राहिले. नंतर त्यांनी गुरुजीबद्दल आणखी प्रशंसोद्गार काढले. लाहिरी महाशयांनी हे जे सारे चमत्कार करून दाखवले त्यात त्यांनी अहंकार तत्वाचा कधीही प्रयोजन शक्ती म्हणून उपयोग केला नाही. मूळ अशा आदी व्याधीनाशक महाशक्तीला ते अनन्य भावाने शरण जात आणि त्यायोगे ती शक्ती त्यांच्यामधून वाहू लागे. लाहिरी महाशयांनी अनेक माणसांना चमत्कार करून दाखवून व्याधीमुक्त केले होते, पण ती सारी माणसे शेवटी चितेमध्ये भस्मस्वरूप झाली. पण प्रशांत अशी आध्यात्मिक शक्ती त्यांनी जागृत केली व ख्रिस्तासारखे शिष्य तयार केले. हेच त्यांचे शाश्वत स्वरूपाचे चमत्कार होत. मला संस्कृत कधीही आले नाही. केवलनंदांनी मला त्याहून दिव्य अशी वाक्यरचना मात्र शिकवली.
आजच्या भागात आपण एक अद्भुत प्रसंग वाचला आणि ऐकला. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला कमेंट्समधून जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.